नमस्कार मैत्रिणी, Anita किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मी आज तुम्हाला छान असं रेसिपी दाखवणार आहे उन्हाळा स्पेशल. तर पुण्याची जी मँगो मस्तानी आहे ती मी त्याच पद्धतीने तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथं 3 आंबे घेतलेले आहेत. हे आंबे जे आहेत ते छान असे पिकलेले आहेत आणि आपल्याला ह्याचा गर काढून घ्यायचा आहे. तर पूर्ण गर काढून आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी इथं काजू घेतलेले आहेत आणि बदाम घेतलेले आहेत. त्याचबरोबर ही खिसणी आहे, ह्या खिसणीनं आपल्याला खिसून घ्यायची आहे. तर मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, छोटे वाटी आहे, मोठ्या वाटीनं अर्धी वाटी साखर घेतलेली आहे आणि एक वाटी दूध घेतलेलं आहे. हे दूध जे आहे ते छान असं गरम करून लालसर तापून आपल्याला थंड करून घेतलेलं आहे. त्याला पूर्ण कट करून घ्यायचं आहे आणि कट केल्याच्या नंतर हे जे भाग आहे ते आपल्याला असा भाग कट करून घ्यायचा आहे. हे बघा असा. आणि ह्याला आता थोड्या थोड्यामधून चिरा द्यायच्या. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे तर पूर्ण मी गर ह्याच्यामध्ये टाकून घेते. आंब्याचं जे काढलेलं आहे त्याचा काढून घ्यायचं. त्यानंतर साखर, एक वाटी दूध. बघा इथं ना मी व्हॅनिला आईस्क्रीम घेतलेले आहे, तर मी ही पण ह्याच्यामध्ये घालणार आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आता छान असं फिरवून घेणार आहे. आता मी मिक्स करून घेतलेला आहे आणि इथं थोडासा बर्फ घेतलेला आहे, तर थोडासा बर्फ टाकून घेते आणि परत ह्याला मिक्स करून घेते. आता मी इथं ग्लास घेतलेले आहेत. हे ग्लासमध्ये मी थोडेसे आंब्याचे काप जी केलेले आहेत ती काप टाकायची. बघा किती छान अशी मस्त झालेली आहे. आता हे जे मी काजू आणि बदाम घेतले होते तर त्याचे असे छान असे थोडंसं हलक्या हलक्या हाताने खिसून घेतलेलं आहे.
त्यानंतर इथं चेरी लावून घेत आहे. हे बघा, आईस्क्रीम एकदम छान अशी घरच्या घरी तयार झालेली आहे. माझी आईस्क्रीम जर तुम्हाला आजची आवडली असेल रेसिपी तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असता तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद.